नमस्कार. महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी आणि दक्षिण काशी अशी ओळख असलेल्या पंढरपूरमध्ये येत्या दोन ते तीन दिवसामध्ये आषाढी वारीचा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा आध्यात्मिक सोहळा रंगणार आहे. सुमारे पंधरा लाख भाविक महाराष्ट्राच्या आणि राज्याच्या कानाकोपऱ्यातून पंढरपूरला श्री विठुरायाच्या दर्शनासाठी येणार आहेत. पंढरपूरला वारकऱ्यांचं स्वागत करण्यासाठी दरवर्षी अ, पंढरी नगरी हे इथले स्थानिक प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल, हे तयारी करत असतात. मोठ्या प्रमाणात यावेळी शहराचे सुशोभीकरण देखील केलं जातं. शहरातील अ, जे कंपाऊंडच्या भिंती आहेत त्याच्यावर विविध वारीच्या संदर्भातील आध्यात्मिक चित्र काढली जातात आणि अ, रस्ते जे आहेत रस्त्याच्या डिवायडरवर अ, एक अ, सुंदर अशा लाईट लावलेल्या आहेत. गेल्या वर्षी लावल्या होत्या या लाईट, आता या वर्षी त्यांची डागडुजी करून अ, शहराच्या सुशोभीकरणात भर घातलेली आहे. त्याचबरोबर यावर्षी अ, जे दोन लाईटचे पोल आहेत त्यांच्यामध्ये एक एक पोल उभा करून अ, त्याच्यावर अ, श्री विठ्ठलाचा चेहरा आहे, अ, मोरपिसाचं एक शिल्प आहे आणि वारकऱ्याचं एक शिल्प आहे. अशी सुंदर शिल्पकृती या डिवायडरवर अ, मध्ये पोल उभा करून त्याच्यावर केलेली आहे. नक्कीच या सुशोभीकरणाच्या प्रयत्नांमुळे वारकऱ्यांच्या मनातली जी श्रद्धा आहे ती अनेक पटीने वाढणार आहे आणि या अ, शहराच्या सौंदर्यामध्ये त्यामुळे नक्कीच भर पडणार आहे. पण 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 पंढरपूरमध्ये कोणताही एखादा नेता येणार असेल, व्ही I P येणार असेल, मंत्री येणार असेल तर शहरातल्या प्रत्येक लाईटच्या पोलवर डिजिटल बॅनर लावण्याची एक परंपरा आहे, पद्धत आहे आणि ही खरं तर चुकीच्या पद्धतीची पद्धत पडलेली आहे. पण ती पद्धत आहे, प्रत्येक लाईटच्या पोलवर भले तो वाहतुकीला अडथळा करत असेल तरी पण डिजिटल बोर्ड लावले जातात आणि अ, यामुळं खरं तर स्थानिक नागरिक आणि वाहनधारक अ, त्रस्त झालेले असतानाच आता हे जे नवीन सुशोभीकरणासाठी लावलेले बोर्ड आहेत, हे पोल आहेत, आता या डिजिटल बोर्ड लावणाऱ्यांनी आता या पोलचा वापर, चला आणखी एक पोल झाला आपल्याला डिजिटल लावण्यासाठी, अशा पद्धतीनं करू नये म्हणजे मिळवली आणि प्रशासनाचा हा सौंदर्य अ, भर घालण्याचा प्रयत्न सफल होईल असं म्हणता येईल. अन्यथा डिजिटल बोर्ड लावणाऱ्यांसाठी आणखी एक पोलची सुविधा झाली एवढंच याचं अ, निष्पन्न होऊ नये म्हणजे अ, पंढरपूरकरांनी मिळवली असं म्हणता येईल. कॅमेरा पर्सन निशासह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.